Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कुकटोळीत किरकोळ कारणावरून दोघींना मारहाण, तिघांवर गुन्हा दाखल. कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ येथे किरकोळ कारणावरून दोन महिलांना मारहाण करण्यात आली. त्यामुळे एक महिला व तीन पुरुषांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की यातील आरोपी मालन दादासो मासाळ, संजय दादासो मासाळ, दादासो कृष्णा मासाळ, सर्व राहणार कुकटोळी, मासाळवाडी, बेळंकी रोड, तालुका कवठे महांकाळ यांनी संगनमत करून फिर्यादीत शिवीगाळ करून दगड व कुऱ्हाडीने मारहाण केली व साक्षीदार महिला शालन संभाजी मासाळ या भांडण सोडविण्यास आले असता त्यांनाही शिवीगाळ करून मारहाण करण्यात आले. त्यामुळे फिर्यादी श्रीमती बाळकाबाई कृष्णा मासाळ, वय वर्ष पासष्ट वर्ष, यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण करत आहेत.